बातमी पंतप्रधान Narendra Modi यांच्या संदर्भात. पंतप्रधान मोदींचा शनिवारी मुंबई दौरा आहे. विविध प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे, लोकार्पण होणार आहे आणि पायाभरणी केली जाणार आहे. पंतप्रधान Narendra Modi हे शनिवारी मुंबईत आहेत. तर हा दौरा कसा असेल पाहूयात. संध्याकाळी 5:30ला नेस्को प्रदर्शन केंद्रामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं आगमन होणार आहे. मोदींच्या हस्ते 29,400 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं जाणार आहे. ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पाचं भूमिपूजन केलं जाणार आहे. यासाठी 16,600 कोटींचा खर्च आहे. गोरेगाव मुलुंड लिंक रोड बोगद्याचं भूमिपूजन देखील केलं जाणार आहे. 6,300 कोटींचा हा प्रकल्प आहे. तर कल्याण रेल्वे यार्डाच्या पुनर्रचना पायाभरणी देखील केली जाणार आहे. तुर्भे गतिशक्ती वाहतूक टर्मिनलची पायाभरणी होणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनसच्या नव्या फलाटाचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार. सीएसएमटी फलाट क्रमांक 10 आणि 11च्या विस्ताराचं लोकार्पण केलं जाणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा प्रारंभ, जो 5,600 कोटीचा प्रकल्प आहे, त्याचा देखील होणार आहे प्रारंभ.